Good afternoon everyone. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OOAcademy या चॅनलवर. तर जे आपण ज्यांची आतुरतेनं वाट पाहत होतो, TET 2024 केव्हा होणार आहे, तर त्याची एक्झाम डेट जाहीर झाली आहे की ते केव्हा असेल, कुठल्या महिन्यात असेल, तर ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी मी पहिले एक सांगू इच्छिते की परिसर अभ्यास म्हणून तुम्हाला एक विषय असतो पेपर 1 मध्ये, ठीक आहे. पेपर 1 मध्ये परिसर अभ्यास म्हणून एक विषय असतो, तुम्हाला त्यामध्ये 30 क्वेश्चन असतात आणि 30च मार्क्स असतात. ओके, नंतर तुम्हाला सामाजिक शास्त्र हे पेपर 2 मध्ये असते. पेपर 2 मध्ये सामाजिक शास्त्र हा घटक विचारला जातो, पूर्ण 60 गुणांसाठी आहे. ओके, तर हे गुण तुम्हाला मिळण्यासाठी ही एक नोट्स असू द्या, जेणेकरून काय होईल, तुमचा फायदा होईल. ठीक आहे, तर ही वन लाइनर नोट्स आहे. 2021 मध्ये आपली लास्ट TET exam झाली होती, तर 2010 ते 2021 च्या यामध्ये प्रश्नपत्रिकेचा समावेश आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त आणि कमी वेळेत जास्त मार्क्स मिळतील. ओके, तर आपण डेट जाणून घेणार आहे, ती आहे तुमची एक्झाम डेट TET 2024 October मध्ये. ओके, ऑक्टोबर मध्ये ही एक्झाम होणार आहे. तुम्ही लवकरात लवकर तयारीला लागा आणि आता फॉर्म सुद्धा सुरू होऊन जातील, म्हणजे फॉर्म सुरू होण्याची वाट बघू नका. ऑक्टोबर मध्ये एक्झाम होणार आहे, ही अधिसूचना जाहीर झाली आहे. कारण ही एक्झाम पाहिजे होती फेब्रुवारी मध्ये, पण काही तांत्रिक अडचण असल्यामुळे किंवा काही अडचणी असल्यामुळे ही एक्झाम ऑक्टोबर मध्ये घेण्यात येत आहे. तर तुम्ही सर्वांनी अभ्यासाला लागा आणि लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा. फॉर्म आल्यानंतर तुम्हाला फीसचं स्ट्रक्चर सुद्धा कळून जाणार. बघा, जर ओपनचे व्यक्ती असतील, ठीक आहे, तर त्यांना पेपर 500 रुपये फी आहे. पेपर 1 जर भरत असतील ते तर ओके, 1 किंवा 2, ओके, ऑर मध्ये. आणि जर त्यांना दोघीही पेपर भरायचे असतील तर त्यांना 800 रुपये फी लागेल. ठीक आहे, जर बीएड वाले असतील तर ते काय भरणार आहे, दोघीही पेपर भरतील. ओके, तसंच जर कॅटेगरीचे असतील, म्हणजे कास्टमध्ये ST वगैरे लोक असतील तर त्यांना 250 रुपये फी आहे, जर ते पेपर 1 भरतील किंवा पेपर 2 भरतील तर. ठीक आहे, आणि जर यामध्ये भरतील पेपर 1 आणि पेपर दोन्ही भरायचं असेल तर त्यांना 500 रुपये न लागता 400 रुपयेच लागतील. ठीक आहे, तर 400 रुपयामध्ये ते फॉर्म पण भरू शकतात. तर फीज तुम्हाला स्ट्रक्चर माहीतच आहे, तर लवकरात लवकर फॉर्म येऊनच जातील, अभ्यासाला लागा, जेणेकरून तुम्ही चांगले चांगले मार्क्स घेऊ शकता. तर व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.